की कुठंतरी सीबीएसई बोर्ड देखील ग्रामीण भागापर्यंत पोहोचवला पाहिजे. मग जर हे मोफत जर शिकवत असतील त्याच्यामध्ये गैर काय? तर आज एवढी स्पर्धा वाढलेली आहे, हे मुलं जर सक्षम केले तर हे मुलं स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. त्यामुळे ह्या भाषा या ज्ञानात भर टाकणाऱ्या आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या भाषा प्रत्येकाने शिकल्या पाहिजे. मताच्या राजकारणासाठी घेणारे त्यांनी कुठल्या भाषेला विरोध करतात हा देखील विचार केला पाहिजे. कुठल्या भाषेला त्यांचं मुख समर्थन आहे याच्यावर देखील कुठेतरी विचार करण्याची आवश्यकता महाराष्ट्राच्या जनतेने आहे. आणि हिंदी भाषेला स्वतःच्या राजकारणाकरता काही लोक जर विरोध करत असतील ते बरोबर नाही. आज लोक जे आपली भाषाचे क्लासेस घेत आहेत, जर्मन भाषेचे क्लासेस घेत आहेत, चायनीज भाषेचे क्लासेस घेत आहेत, त्याच्यावरती अनेक लोक उदरनिर्वाह चालतोय, काही लोक शिकतायत. आज हे लोक जे विरोध करतायत ते उर्दू भाषेला विरोध नाही करत. उर्दू भाषा शिकवलं जाते, त्याला शासन अनुदान देतं, ते शिक्षणाला अनुदान देतं. ज्या अशा काही संस्था आहेत की तिथे उर्दू शिकवलं जातं, मग त्याला विरोध न करता हिंदी भाषेला विरोध कशा करता? त्यामुळं याला कुठेतरी मान्यता दिलीच पाहिजे. माझं तर मत आहे, जसं मागच्या काही काळामध्ये शासन विचाराधीन होतं की कुठंतरी सीबीएसई बोर्ड देखील ग्रामीण भागापर्यंत पोहोचवला पाहिजे. मग जर हे मोफत जर शिकवत असतील त्याच्यामध्ये गैर काय? तर आज एवढी स्पर्धा वाढलेली आहे, हे मुलं जर सक्षम केले तर हे मुलं स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. त्याच्यातनं आत्मनिर्भर गाव, आत्मनिर्भर तालुका, आत्मनिर्भर शहर आणि आत्मनिर्भर महाराष्ट्र आणि आत्मनिर्भर देश हा असा उभा राहू शकतो. त्यामुळे ह्या भाषा या ज्ञानात भर टाकणाऱ्या आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या भाषा प्रत्येकाने शिकल्या पाहिजे. मताच्या राजकारणासाठी घेणारे त्यांनी कुठल्या भाषेला विरोध करतात हा देखील विचार केला पाहिजे. कुठल्या भाषेला त्यांचं मुख समर्थन आहे याच्यावर देखील कुठेतरी विचार करण्याची आवश्यकता महाराष्ट्राच्या जनतेने आहे. तर हिंदी भाषेला जो विरोध झाला अत्यंत दुर्दैवी घटना आहे की एक जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असतात, महानगरपालिका असतात. म्हणजे महानगरपालिका वगळता जर आपण जर नगरपंचायती, नगरपालिका किंवा जिल्हा परिषद जर पाहिल्या तर त्या ठिकाणी आज ग्रामीण भागातल्या वर्गाला हिंदी जर मोफत शासनातर्फे जर शिकवणार होते तर त्याच्यामध्ये बिघडलं काय होतं? आज इतर भाषा, आज आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागातला मुलगा जर आज वेगळ्या राज्यामध्ये गेला किंवा मुंबईसारख्या शहरामध्ये गेला, पुण्यासारख्या शहरामध्ये गेला, किंवा आज बरेच लोक म्हणजे आज आमची जर पाहिली खेड्यापाड्यातली जर माणसं पाहिली तर आज बरेच लोक सुरतमध्ये जाऊन व्यवसाय करतात, तिथं ते प्रस्थापित झालेले आहे. आणि जर त्यांना तिथं गेल्यानंतर तर मराठी तर तिथं कोणाला समजत नाही. जर एखादा मनुष्य भाषा जरी तो कुठे गेला नाही तर शिक्षण जर मोफत मिळत असेल तर त्याच्यामध्ये बिघडतं काय? ज्या न भारताच्या भाषाच नाहीत त्या लोक आज इथं शिकण्याकरता शासन त्याला मान्यता देतंय, त्याच्यावरती कुठेतरी परवानगी देतंय, हे दुर्दैव आहे. आणि हिंदी भाषेला स्वतःच्या राजकारणाकरता काही लोक जर विरोध करत असतील ते बरोबर नाही. आज लोक जे आपली भाषाचे क्लासेस घेत आहेत, जर्मन भाषेचे क्लासेस घेत आहेत, चायनीज भाषेचे क्लासेस घेत आहेत, त्याच्यावरती अनेक लोक उदरनिर्वाह चालतोय, काही लोक शिकतायत. म्हणजे शिकणं हे काही गैर नाही. आणि हिंदी भाषा ही जर दक्षिण भारत जर सोडला तर बऱ्यापैकी भारत देशामध्ये हिंदी भाषा चालते. त्यामुळे आज ग्रामीण भागातला हा आमचा शेतकरी बांधव असेल जर तो माल कुठेतरी वेगवेगळ्या राज्यामध्ये जर घेऊन गेला तर त्याला हिंदी भाषा जर आली, तिथला तो भाव करू शकतो, तिथल्या व्यापाऱ्यांशी तो संवाद साधू शकतो. त्यामुळं हिंदी भाषा ही काही भारताच्या बाहेरची भाषा नाहीये. त्यामुळे हिला शिकण्याकरता, मोफत शिकण्याकरता आज शासन जर देत असेल तर ती निश्चित त्याला मान्यता शासनाने दिली पाहिजे. कुठलाही राजकीय विरोध हा न जुमानता शासनाने त्याला पूर्णतः ही मान्यता द्यावी. ज्याला शिकायचे असेल तो शिकल, ज्याला नसेल शिकायचे तो लेखी देईल, मला हिंदी शिकायची नाही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.